नमस्कार. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत येत्या रविवारी म्हणजे तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण देशात आणि सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातही शून्य ते पाच वर्षे वयोगटाच्या बालकांना पोलिओची लस देण्यात येणार आहे. या निमित्तानं आपणा सर्वांना आवाहन करण्यात येते की मी आणि माझी टीम तर या मोहिमेसाठी सज्ज आहोत. त्याच्यासाठी लागणारं सर्व मनुष्यबळ म्हणजे जवळपास तीनशे ऐंशी लसीकरण केंद्र स्थापन केली जाणार आहेत. एक हजार एकोणनव्वद आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, आमचे हेल्थ वर्कर्स, खाजगी वैद्यकीय संघटना या सर्वांच्या माध्यमातून ही मोहीम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. त्याच्यासाठी जे काही लॉजिस्टिक लागतं, लस साठवण्यासाठी एक प्रभावी शीत साखळी लागते, असे सर्व सर्व प्रबंध आमच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. ज्या बालकांना तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी काही कारणाने ही बालकं सुटतील त्या बालकांना घरोघरी जाऊन चार मार्च ते आठ मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पोलिओची लस जी आहे ती घरोघरी जाऊन देण्यात येणार आहे. काही बालकं वेगवेगळ्या कारणानं प्रवास करत असतील तर या कारणासाठी सर्व bus stand, railway station, toll booth, प्रार्थनास्थळं, मॉल्स अशा सार्वजनिक ठिकाणीही पोलिओ लसीकरणाचे बूथ स्थापन करण्यात येणार आहेत. मला आपणा सर्वांना सांगावंसं वाटतं की पोलिओ या आजारामध्ये आपल्याला माहिती आहे बालकाला कायमचं अपंगत्व येतं. आपल्या देशातून जरी पोलिओचा आधा आजाराचं निर्मूलन झालेलं असलं तरी अजूनही सांडपाण्याच्या काही नमुन्यांमध्ये हे विषाणू जे आहेत ते आढळलेले आहेत. त्यामुळे आपल्या देशातल्या बालकांचं या जीवघेण्या आजारापासून संरक्षण करण्यासाठी एक पालक म्हणून तर आपली जबाबदारी आहेच, पण या देशाचे नागरिक म्हणूनही आपली जबाबदारी आहे की पोलिओच्या विषाणूचा आपल्या देशामध्ये पुन्हा शिरकाव होणार नाही. चला तर मग आपण सगळ्यांच्या संघटित प्रयत्नांमधून या तीन मार्च रविवारी आपल्या सर्व बालकांना पोलिओची लस देऊन या मोहिमेतून एकही बालक सुटणार नाही याची दक्षता घेऊ. जसे आपणा सर्वांना ज्ञात असेल की सोलापूर महानगरपालिकेच्या एकतीस संवर्गांच्या तीनशे दोन पदांसाठीची भरती प्रक्रिया नुकतीच टी सी एस कंपनीच्या माध्यमातून आणि शासनाने दिलेल्या निर्देशानुसार पंधरा, सोळा आणि सतरा फेब्रुवारी रोजी पार पडलेली आहे. संपूर्ण प्रक्रिया ही अतिशय पारदर्शकपणे आणि सोलापूर महानगरपालिकेच्या काटेकोर नियोजनातून कुठल्याही अडथळ्यांविना पार पडलेली आहे. यानंतरची जी काही प्रक्रिया आहे ती फक्त अनुषंगिक असून वेगवेगळे नियम आणि जातनिहाय आरक्षणे आणि विद्यार्थ्यांना मिळालेले गुण फक्त आणि फक्त याच आधारावरती अंतिम निवड प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे माझं सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व परीक्षार्थींना विनंती करण्यात येते आणि त्यांना निवेदन करण्यात येतं की आपण भरती प्रक्रियेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना, आर्थिक आमिषांना बळी पडू नये. संपूर्ण निवड प्रक्रिया ही फक्त आणि फक्त आपल्याला मिळालेले गुण आणि जातनिहाय आरक्षणे, प्रवर्गनिहाय आरक्षणे यांच्याच आधारावरती होणार आहे. तरी कुठल्याही प्रकारच्या गैरव्यवहारांपासून, भरती प्रक्रियेसंदर्भातल्या इतर आर्थिक विषयांपासून आपण स्वतःचा बचाव करावा असं आवाहन आपणा सर्वांना करण्यात येते. सर्वांना शुभेच्छा.